पोरांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जर पोरगी बघायला गेले ना, म्हणजे लग्नासाठी, तुमच्या लग्नासाठी तुम्ही मुलगी बघायला गेले तर तिचं शिक्षण किती आहे, तू काय करते, तुला स्वयंपाक येतो का, ही विचारू नका. त्याच्यापेक्षा आजकाल ही विचारण्याची गरज आहे की बाई तुझं कुणावर प्रेम आहे का, तुला बाॅयफ्रेंड आहे का. आणि तिला सरळ सांगा, जर तुझं कुणावर प्रेम असेल, तुला बाॅयफ्रेंड असेल तर तू आत्ताच मला सांग, मी तुझ्यावर काही येऊ देणार नाही, मी स्वतःवर सगळं घेईन, मला मुलगी पास नाही म्हणून मी तुझ्या आईबापाला सांगेल. पण पुरीली आजकाल हे विचारणं गरजेचं आहे, खरंच खूप काळाची गरज आहे. कुठेही तुम्ही मुलगी बघायला गेले तर तिला सरळ विचारा की बाई तुझं कुणावर प्रेम आहे का, तू कुणावर प्रेम करतीस का, तू तुझ्या स्वखुशीनं माझ्याशी लग्नाला तयार आहेस का. आणि जर तुला ह्याच्यातल्या कुठल्याच गोष्टी मान्य नसतील, तू कुणावर तरी प्रेम करत असेल तर तू मला आत्ताच सांग, मी तुझ्या आईवडिलांना सरळ मी स्वतः नाकार देतो, तुझ्यावर कुठल्या गोष्टी येऊ देत नाही, तर तुमच्या भविष्यात पुढं तुम्ही सुखी राहणार आहेत. पुरीला स्वयंपाक येत नसेल ना तर ती शिकून जाईल, कारण तो पोटापाण्याचा प्रश्न आहे. पुरीला स्वयंपाक येत नसेल शिकून जाईल, घरातले कुठले कामं येत नसतील शिकून जाईल. पुरगी अडाणी असली तरी चालेल, शिकलेली नसली तरी चालेल, पण पुरीचं चरित्र्य खराब असेल किंवा पुरीच्या आयुष्यामध्ये जर तिचा पहिला प्रियकर असेल, बाॅयफ्रेंड असेल तर फिक्स तुमचा संसार मोडला म्हणून समजा. कारण तिचं ते पहिलं प्रेम असतं, तिचा त्याच्यावर जीव असतो. आणि जर त्या पुरीचा दुसरेवर जीव असेल तर तिचा तुमच्यावर जीव कसा लागणार, तुमच्या संसारात ती कशी रमणार, नाही रमणार. तिनं तुमच्याशी थोड्या थोड्या कारणावरून वाद करणार, तुमचा संसार मोडण्याचा प्रयत्न करणार, ती तुमच्या आईवडिलांशी वाद करणार, थोड्या थोड्या चुका काढायला बघणार. का तर तिचा जीव पहिलाच कुठंतरी गुंतलेला असतो. म्हणून आज काळाची हीच गरज आहे. तुम्ही जर पोरगी बघायला गेले ना तर सरळ विचारा, लाजूच नका की बाई तुला बाॅयफ्रेंड आहे का, तुझं कुणावर प्रेम आहे का. कारण पहिलं पोरं प्रेम करायचे, पण ती सुद्धा प्रेम केल्यानंतर एकदा लग्न झालं की आईबापाच्या दबावाखाली, समाजाच्या दबावाखाली गप्प बसायचे, सगळं विसरायचे. पण आजकाल पुरींची रीत माहिती आहे का तुम्हाला? पुरी प्रेम करतात पण लग्न झाल्यावर विसरत नाहीत बरं का. नवऱ्यालाच जग विसरायला लावतात डायरेक्ट, त्या वंशाचा दिवाच विझवतात. मग नवऱ्यालाच, नवऱ्याचीच वाट लावून सोडतात. त्या नवऱ्याचा काही गुन्हा आहे सांगा ना? त्यानं तुमच्याशी लग्न केलं हा गुन्हा असतो का? नाही ना.
खूप डेंजर प्रकार चालू आहे समाजामध्ये. अरे ती एक सावित्री होती, कोणती माहिती आहे? सत्यवानाची सावित्री. आपल्या नवऱ्याचे प्राण यमानं हिसकावून नेलेले असताना नवऱ्याचे प्राण माघारी आणण्यासाठी तिनं कितीतरी जप तप नाहीतर यमाच्या पाठीमागं गेली आणि आपल्या नवऱ्याचे प्राण घेऊन आली. आमच्या सावित्रीबाई फुले म्हणजेच आमच्या माई, त्या सावित्रीबाई फुलेनं आपल्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अंगावर शेण माती झेलून घेतली हो, की महिला शिकल्या पाहिजेत हे त्यांच्या नवऱ्याचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्यासाठी. आणि ह्या आजच्या महिला आहेत आपल्या प्रियकराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या नवऱ्याला जीव मारतात. कोण ड्रममध्ये ठेवतंय, कोण दरीत फेकून देतंय, तर कोण काय करतंय. म्हणून परत एकदा सांगते पोरांनो, तुम्हाला माझ्या काही पुरींला, माझ्या ह्या सगळ्या पुरी म्हणत नाही, सगळ्या पुरी वाईट आहेत मला असं म्हणायचंच नाही मुळातमध्ये, किंवा सगळे पोरंही वाईट असं म्हणायचंच नाही. जमाना वाईट आहे हो, जमाना खूप डेंजर निघलाय. काय म्हणतात ना, आत्ताच्या जमान्यामध्ये जर ताक काय म्हणतात ना, दूध पोळलं तरी ताक सुद्धा पिऊ फुकून प्यायला शिका बरं का. परिस्थिती खूप वाईट आहे, खूप आपुलकी प्रेम माया राहिलेलाच नाही. हे सगळं ह्या मोबाईलनं ना हिसकावून घेतलेलं आहे हो हातातून. नातेवाईक, पाहुणे रावळे यांचे विषयी आपुलकी म्हणा, किंवा आजकालच्या पुरीला आपल्या आईबापाच्या इज्जतीची भीती नाही. आणि पुढं काय होईल, आपण जर ह्याची हत्या केली किंवा आपण जर त्याला काही केलं तर पुढं काय होईल हा विचार राहिलेला नाही. मोबाईलनं नाही आजकालच्या पोरांचे पुरींचे डोके पूर्ण मेंदू खाल्ला हो मोबाईलनं. मोबाईल फक्त रिचार्ज खात नाही तर माणसाचा मेंदू पण खाल्लेला आहे. म्हणून पोरांनो सावध राहणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या व्हिडिओचा तुम्हाला राग आला तरी काही हरकत नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये सत्यता आहे.